तुमच्या देखील आंब्याच्या झाडाच्या पानावरती जर तुम्हाला अशा गाठी आलेल्या जर दिसत असतील तर ही गॉल मिज नावाच्या कीटकाची समस्या आहे. अं, एक माशीसारखा दिसणारा एक छोटा कीटक असतो. त्या कीटकाने पानावरती अं, अंडे दिल्यानंतर त्याची जी अळी आहे ती कोवळ्या पानावरती अं, ज्यावेळेस ती खाते, जे अन्न ग्रहण करते, त्याच्यामुळे पानावर अशा प्रकारच्या गाठी निर्माण होतात आणि या गाठी निर्माण झाल्यानंतर जी आंब्याची पानं आहेत ती पडून जातात आणि जी फोटोसिंथेसिस क्रिया आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो, त्याच्यामुळे झाडाची वाढ व्यवस्थितरित्या होत नाही. आणि अं, दुसरी गोष्ट म्हणजे आता हे अं, जे मीजच्या गाठी आलेल्या आहेत पानावरती, ह्या पुढे चालून वाढून त्याच्यावर अँथ्रॅक्नो अँथ्रॅक्नोज नावाचा रोग असतो. आता ह्या झाडावर बघू शकता तुम्ही, हे जे पान आहे ह्याच्यावरती आधी गॉलमीजची समस्या आपल्याला दिसत होती, परंतु आता त्या जे मीजचे जे डाग आलेले होते तिथंच आपल्याला अँथ्रॅक्नोजची समस्या देखील आपल्याला दिसून येत आहे. तर या गॉलमीजचं नियंत्रण आपण कशा प्रकारे करू शकतो? तर अं, आपल्याला सजेशन करताना इमिडाक्लोप्रिड, डायमिथोएट नावाचे अनेक कीटकनाशक सांगितले जातात, परंतु ज्यावेळेस आपण याची फवारणी अं, याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी आपण थायमिथोक्झाम पंचवीस टक्के म्हणजे जे ॲक्टरा नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याची आपण याच्यावरती फवारणी केल्यानंतर आपल्याला खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट याच्यावरती दिसून आलेले आहेत आणि लवकरच आपल्याला नियंत्रण देखील याच्यावरती मिळलेले आहे. जर तुमच्या देखील समजा आंब्याच्या झाडावरती जर अशा गाठी दिसून येत असेल तर तुम्ही समजून जा की हा गॉल मिज आहे आणि त्याचं नियंत्रण लवकरात लवकर करा.